हरिओम. उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभृद्भोक्ता कपींद्रो भूरी दक्षिणः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक सहासष्ट आणि नाम आहे चारशे चौऱ्याण्णव. उत्तर हो सर्वश्रेष्ठ, उच्च, उत्तम, वरची, ऊर्ध्वगमन, उत्तरोत्तर प्रगती, सर्वोत्तम गुणविशेष, नैपुण्य. चार मुख्य दिशा, खालची दक्षिण, वरची उत्तर दिशा. निम्नस्तरीय लोक दक्षिण दिशेस राहतात, तर उत्तरेस सर्व देवदेवता श्रेष्ठ लोकात राहतात. पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा किंवा पूर्वरंग, उत्तरंग असे आपण शब्द वापरतो. उत्तर हा याचा अर्थ श्रेष्ठ, खास असा आहे. जीव हा निम्न दक्षिण स्तरीय तर परमात्मा उत्तरस्तरीय. चौदा भुवनात सात भुवने लोक धाम उत्तरेस आहेत, तर सप्त पाताल लोक दक्षिणेत आहेत. विठोबाच्या नाभीपासून वर सप्तलोक ओम भूर भुव स्व इत्यादी, तर अतल सुतल वितल तलातल हे इत्यादी नाभीपासून पायापर्यंतचा प्रदेश सप्त पाताल लोक कल्पिला आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीत नरदेह हा दुर्लभ आहे, म्हणून जीवाने मनुष्य जन्मात सत्प्राप्तीसाठी उत्तरोत्तर प्रगती केली पाहिजे. सच्चिदानंद रूपाची आराधना करून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनमचे चक्र खंडित करून मुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे उत्तर श्री विष्णूच आपल्याला उपदेश करतात. चारशे पंच्याण्णव. गोपती ही गोपाल, गोरक्षक. गो म्हणजे इंद्रिय, पती म्हणजे धनी, मालक, पालक, जितेंद्रिय, इंद्रियांवर ताबा असणारा. गो म्हणजे पृथ्वी, तिचा स्वामी. वराह रूप घेऊन हिरण्याक्ष दैत्याचा नाश करून तिला सुरक्षित जागी स्थापन करणारा, धर्मरूपी बैल व गोरूपी पृथ्वीला अत्याचारापासून वाचवणारा, तिचा पती रक्षक म्हणून गोकुळात अवतार घेणारा, गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका समस्त चराचरातील सर्वांना सांभाळणारा, त्यांचा त्राता गोप, गोपींचा प्राणनाथ. मूलम हि विष्णुदेवानाम यत्र धर्म सनातनः तस्य च ब्रह्म गोविप्रास्तपो यज्ञ सदक्षिणाः. भागवत दहा चार एकोणचाळीस एक्केचाळीस आणि बेचाळीस. देवांचा आधार श्री विष्णू आहे आणि जिथे सनातन धर्म आहे तेथे तो राहतो. वेद, गाय, ब्राह्मण, तपस्या आणि ज्यामध्ये दक्षिणा दिली जाते ते यज्ञ ही सनातन धर्माची मूळ तत्वे आहेत. ब्राह्मण, गायी, वेद, तपश्चर्या, सत्य, इंद्रिय दमन, मनोनिग्रह, श्रद्धा, सहनशीलता, दया, यज्ञ ही विष्णूची शरीरे आहेत. विष्णू सर्व देवांचा स्वामी आणि असुरांचा द्वेष करणार आहे. महादेव, ब्रह्मदेव सर्व देवतांचे मूळ तोच आहे. अशा चराचरातील गोपती विष्णूंना वंदन करू.
चारशे शहाण्णव. गोप्ता रक्षण करता रक्षक विष्णू. त्वमव्यय शाश्वत धर्म गोप्ता सनातनस्वं पुरुषो मतोमय. गीता अकरा अठरा. जेव्हा धर्माची हानी आणि अधर्माची वृद्धी होत असते तेव्हा आपणच अवतार घेऊन अधर्माचा नाश करून सनातन धर्माचे रक्षण करीत असता. अर्थात आपण अविनाशी सनातन आदिरहित सर्व काळ राहणारे उत्तम पुरुष आपणच आहात. सगुण निर्गुण, निर्गुण निराकार आणि सगुण निराकार हे सर्व मिळून भगवंताचे समग्र रूप आहे. जे जाणले असता मग काहीही जाणून घ्यायचे शिल्लक राहत नाही, कारण त्यापासून दुसरे काही नाहीच. त्वया गोप्ता विचरंती निर्भया विनायकानेक पमुर्धसु प्रभो. आपण भक्तांचे रक्षण करते असताना ते विघ्नकर्त्यांच्या डोक्यावर पाय ठेवत निर्भयपणे विहार करतात. मा भृद्भयम भोजपतेर्मुर्मुषो गोप्ता यदुनाम भविता तवात्मजा. भागवत दहा तेहतीस एक्केचाळीस. हे देवकी माते, आपल्या उदरामध्ये आम्हा सर्वांचे कल्याण करण्यासाठी स्वतः भगवान पुरुषोत्तम आपल्या शक्तीसह आले आहेत. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता मृत्यूच्या दारी असलेल्या कंसाला आपण अजिबात भिवू नका. आपला पुत्रच जो या यदुवंशाचे रक्षण करेल अशा गोप्ता श्री विष्णूंना शरण जाऊ. चारशे सत्त्याण्णव. ज्ञानगम्य, केवळ ज्ञानाने जाणता येणारा बुद्धिगम्य चैतन्य स्वरूप परमेश्वर निर्गुण निराकार ज्ञानगम्य आहे. अतींद्रिय दिव्य चक्षुनी तो जाणता येतो. अर्जुनाला भगवंताचे विश्वरूप दर्शन चर्मचक्षुनी नाही तर ईश्वरीय दिव्य चक्षुनी झाले. ज्योतिषामपि तज्ज्योती तमसः परमोच्यते ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम हृदि सर्वस्य विष्ठितम. गीता तेरा सतरा. जो ज्योतियों का ज्योति है, सबसे प्रथम जो भासता, अव्यय सनातन दिव्य दीपकम सर्व विश्व प्रकाशता, यस्य भासा सर्वमिदं विभती सचराचरम. दहा तेरा पंचावन्न. भागवत. ज्ञानगम्यम परमात्मा तत्वज्ञानाने जाणले जातात, क्रिया वस्तू इत्यादींनी नाही. तत्वज्ञानाशिवाय ज्यांना जाणण्याचे दुसरे कोणतेही साधन नाही. मनुष्य कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग, श्रद्धा, विश्वास, भक्ती, भगवत कृपा इत्यादी जाणेल तर तत्वज्ञानाने जाणेल, कारण जाणणे ज्ञानानेच होते. ज्ञान म्हणजे प्रकाश. ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम. त्या परमात्म्यात कधी अज्ञान येत नाही. तो स्वतः ज्ञानस्वरूप आहे आणि त्याच्यापासून सर्वांना प्रकाश मिळतो.
म्हणूनच परमात्म्याला ज्ञान अर्थात ज्ञानस्वरूप म्हटले आहे. परमात्म्याला जाणून घेतल्यानंतर आणखी काही जाणून घेणे शिल्लक उरत नाही, कारण तत्वज्ञान झाल्यास भोक्तृत्व राहत नाही. तो सुखदुःखात सम राहतो. संचित प्रारब्ध क्रियमान भस्म होतात. सर्व कर्म अकर्म होतात. संपूर्ण वेदांद्वारा जाणून घेण्याला योग्य मीच आहे. गीता पंधरा पंधरा. जो मला जाणून घेतो तो सर्ववित होतो. पंधरा एकोणीस. ज्ञानाद्वारा असतचा त्याग झाल्यास परमात्म्याला तत्वाने जाणून घेतले जाऊ शकते, म्हणून त्या परमात्म्याला ज्ञानगम्य म्हटले आहे. तो परमात्मा सर्वांच्या हृदयात नित्य निरंतर विद्यमान आहे. तात्पर्य, जरी तो परमात्मा सर्व देश, काळ, वस्तू, व्यक्ती, घटना, परिस्थिती, अवस्था इत्यादी परिपूर्णपणे व्यापक आहे, तरीही त्याचे प्राप्तिस्थान हृदयच आहे. अशा रीतीने एकदा हृदयात परमात्म्याचा अनुभव झाल्यास साधकाला सर्वत्र परमात्मा आहे असा अनुभव येतो. उपदेशंति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. गीता चार चौतीस. आणि हाच खरा वास्तविक अनुभव आहे, साक्षात्कार आहे. अशा ज्ञानगम्य श्री विष्णूंना जाणून घेऊ. चारशे अठ्ठ्याण्णव. पुरातनः केवळ सर्वादी आद्य स एवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यम एतदुत्तमम्. गीता चार तीन. भगवान अर्जुनाला म्हणतात, तुझा सारथी होऊन तुझ्या आज्ञेचे पालन करणारा होऊन सुद्धा मी आज तुला उपदेश करीत आहे, जो उपदेश मी सृष्टीच्या प्रारंभी सूर्याला केला होता. मी साक्षात तोच आहे आणि आता अवतार घेऊन गुप्त रीतीने प्रगट झालो आहे. ही फार रहस्याची गोष्ट आहे. हे रहस्य आज मी तुझ्यासमोर प्रकट करीत आहे. श्रीकृष्ण आदी नारायण आहेत. स्वतःला आती आदी उपदेष्टा समजून भगवान जणू स्वतःला मानव मात्राचे गुरु प्रकट करीत आहेत. आपले ईश्वरीय स्वरूप प्रकट करीत आहेत. बहुनी मे व्यतीतानी जन्मानि तव चार्जुन. चार पाच. अजोपि सन्नव्यात्मा भूतानामीश्वरोपि सन्. चार सहा. गीता. सामान्य मनुष्याप्रमाणे माझे जन्म मरण नाही. संपूर्ण प्राणी जन्मापूर्वी आणि मृत्यूनंतरही अप्रकट अव्यक्त असतात. केवळ मध्यंतरी प्रकट व्यक्त म्हणजे जिवंत राहत असतात. गीता दोन अठ्ठावीस. परंतु भगवान नित्य प्रकटच आहेत. प्रगट होणे आणि अंतर्धान होणे लोकांच्या दृष्टीतून आहे. वास्तविक भगवान नित्य प्रकट असतात. तात्पर्य ते अनादी अर्थात कालाचेही प्रकाशक आहेत. अजो नित्य शाश्वतोयम पुराणो. दोन वीस. कवीं पुराण मनुशासितार.
मनोरणीयां समनुस्मरेद्य. गीता आठ नऊ. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरत चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. भागवत मंगलाचरण एक एक. या विश्वाचा जन्म परमात्म्यापासून होतो. हे विश्व त्याच्या आधारावरच चालते आणि त्याच्यातच नाहीसे होते. सर्व पदार्थातील त्याच्या अस्तित्वावरून तो विश्वाचे उपादान कारण आहे हे सिद्ध होते. तर तो या सर्वाहून वेगळा असल्यामुळे तोच निमित्त कारण आहे असा निश्चय होतो. तो सर्व काही जाणणारा आणि स्वयंप्रकाश आहे. त्याने ज्ञानी ऋषींनाही अनाकलनीय वेद सृष्टी निर्मात्या विधात्याला केवळ संकल्पाने दिले. अशा पुरातन श्री विष्णूंना समर्पित होऊया. चारशे नव्याण्णव. शरीरभूतदृक. शरीराची रचना करणाऱ्या पंचमहाभूतांचे प्राण रूपाने पालन करणारा भूतभृत म्हणजे सर्व जीवांचा पालन करता, सृष्टी निर्माता व पोषण करता विश्वरूप. पंचभूतांचा निर्माता पालन कर करता. भूतभृन्नच भूतस्थो ममात्मा भूत भावनः. गीता नऊ पाच. माझे जे स्वरूप आहे ते संपूर्ण प्राण्यांना उत्पन्न करणारे, सर्वांना धारण करणारे, तसेच त्यांचे भरण पोषण करणारे आहे. तथा सर्वाणी भूतानि मस्थान्युत्युपधारय. गीता नऊ सहा. सर्व भूतानि कौंतेय प्रकृतीं यान्ति मामिकाम. गीता नऊ सात. सृष्टी निर्मितीच्या वेळी पंचमहाभूत त्रिगुण निर्माण केले, पण ते भिन्न गुण स्वभावाचे असल्याने त्यांच्यात पटेना, ते आधार शोधू लागले. ते पाहून सर्व शक्तिमान भगवंताने कालशक्तीचा स्वीकार करून एकाच वेळी महत्त्व, अहंकार, पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, मन, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय अशा तेवीस तत्वांच्या संघातात प्रविष्ट होऊन जीवांच्या निद्रिस्त असलेल्या संचित कर्माला जागृत केले आणि एकमेकांपासून वेगळ्या असणाऱ्या त्या तत्वसमूह घटकांना आपल्या क्रियाशक्तीद्वारे आपापसात मिसळून टाकले. ज्याची क्रियाशक्ती जागृत केली आहे अशा त्या समूहाने भगवंतांच्या प्रेरणेने आपल्या अंशातून विराटाला उत्पन्न केले. भागवत तीन सहा एक आणि दोन. बहुश्याम हा संकल्प होताच हे दोन्ही मिळून जे सहज तप घडते त्यातून ब्रह्माला जणू सृष्टीचा अंकुर फुटतो. समष्टीरूप अव्याकृत व व्यष्टीरूप अन्न हा अंकुर फुटून अव्याकृतातून समष्टीरूप हिरण्यगर्भ व व्यष्टीरूप प्राण निर्माण होतात. हिरण्यगर्भरूप ब्रह्मापासून त्याच्या ज्ञानशक्ती व क्रियाशक्तीने समष्टी मन तयार होऊन त्यापासून सत्य या नावाने ओळखली जाणारी पंचमहाभूते उत्पन्न होतात. पंचमहाभूतांची ब्रह्मांडे बनवून सात लोक, त्यात मनुष्यादी प्राण्यांपासून कर्म आणि कर्मापासून अमृत अशी कर्मफळे निर्माण होतात. मुंडकोपनिषद आठ. प्रगट व अगदी जवळ असलेले मी गुह्य गुहा गुहाचर आहे. त्यातच चलनवलन करणारे, श्वासोच्छ्वास करणारे व पापण्यांची उघडझाप करणारे सर्व जीव समाविष्ट आहेत. मुंडकोपनिषद दोन एक. दहा इंद्रियांसह मन अध्यात्म, इंद्रियांचे विषय आधिभूत, इंद्रियांच्या देवता आधिदैव आणि प्राण, अपान, व्यान, उदान, समान, नाग, कुर्म, कृकर, देवदत्त आणि धनंजय हे दहा प्राणांचे संचलन हा शरीरभूतभृत करतो. म्हणून अशा शरीरभूतभृत श्री विष्णूंच्या जाणीवेत राहून त्यांची कृपा संपादन करून घेऊ. पाचशे. भोक्ता, स्वानंद उपभोगणारा, आनंद ही ज्याची सहज प्रवृत्ती आहे. एक हजार नामातलं हे पाचशे व नाम म्हणजे आपण आता अर्ध्यावर फक्त आलेलो आहोत. आत्मानंदात रमणारा, उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ताच भोग भोक्ता महेश्वरा. गीता तेरा बावीस. हा शरीराशी मिसळून अनुकूल परिस्थिती निर प्राप्त झाल्यास आपल्याला सुखी मानतो व प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाल्यास दुःखी मानतो, म्हणून याला भोक्ता म्हटले आहे. न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मंत्रो न तीर्थो न वेदा न यज्ञ अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. निर्वाण षटकम चार. मी पाप पुण्य सुख दुःख रहित आहे. मी मंत्र तीर्थ ज्ञान यश नाही. मी भोज्य भोग्य नाही किंवा मी त्याचा अनुभवी जाणकार नाही. चैतन्य आणि आनंद हेच माझे शाश्वत रूप आहे. मी सच्चित आनंद शिवरूप आहे. अहं सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. गीता नऊ चोवीस. वेदांत शास्त्रात, पुराणात, स्मृतिग्रंथात प्राण्यांसाठी शुभकर्मांचे जे विधान केले गेले आहे ते विधान सर्व मीच बनवलेले आहे आणि मला देण्यासाठीच बनवले आहे, ज्यामुळे हे प्राणी संपूर्ण कर्तव्य कर्मापासून आणि त्यांच्या फलापासून संपूर्णपणे निर्लिप्त राहावेत. कधी आपल्या स्वरूपापासून ते च्युत होऊ नयेत आणि अनन्य भावाने केवळ माझ्याच भक्ती मार्गात रमून जावेत. म्हणून त्या संपूर्ण शुभकर्मांचा आणि व्यावहारिक तसेच शारीरिक कर्तव्य कर्मांचा भोगता मीच आहे.
जसे संपूर्ण यज्ञ, तप, दान, तीर्थ सहाय्य करतो तेव्हा तो आत्मा तृप्त होतो. समाजोपयोगी कामे करतो, विहिरी, झाडे, रस्ते, रुग्णसेवा करतो, त्यासाठी तन मन धन अर्पण करतो. ती सर्व मलाच मिळते, कारण सर्व रूपात मीच आहे. नामदेवांची पोळी कुत्र्याने पळवल्यानंतर ते तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे गेले. हे देवा, तुम्हालाच तर नैवेद्य दाखवायचा आहे असे म्हटल्यावर भगवंत प्रकट झाले. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः, गीता पंधरा चौदा. अशा भोक्तारूपी श्री विष्णूंचे स्मरण करू. पाचशे एक. कपींद्र वानरांचा स्वामी श्रीराम, आदर्श श्रीराम. एक वचनी, एक बाणी, एक पत्नी. कपी म्हणजे वानर, इंद्र म्हणजे स्वामी. अंजनी गर्भसंभूत कपींद्र सचिवोत्तम रामप्रिय नमस्तुभ्यं हनुमान रक्ष सर्वदा. आपले संरक्षण व योग्य लाभासाठी हा मंत्र आहे. श्रीराम विष्णूंचा सातवा अवतार, ज्याने सर्व वानरांच्या मदतीने सागरावरती सेतू बांधला. रावणाने सीता हरण केले तेव्हा तिच्या शोधासाठी जांबुवंत, सुग्रीव, हनुमंत यांनी मोलाची मदत करून सीता शोध घेतला. श्रीलंकेत जाण्यासाठी हनुमंताने केलेले सागर उड्डाण, तो सर्व पराक्रम, रामाच्या प्रती असलेली श्रद्धा, निष्ठा, भक्ती हे दास्य भक्तीचे उत्तम द्योतक आविष्कार आहे. श्रीरामाने वानरांकरवी बांधलेला सेतू म्हणजे दोन विरुद्ध गुणांची संधी, विषय, लंपट, अहंकार, लालसा, भोग, गर्व विरुद्ध निष्ठा, संयम, धीरोदात्त, आदर्श, शांत, मर्यादा पुरुषोत्तमाने बांधलेला पूल, संधी जोडणी होय. नराचा पूर्वज वानर, कपी, मर्कट. मनोजम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. रामरक्षा तेहतीस. हा बुद्धिमान असल्याची साक्ष देतो, जो सप्त चिरंजीवांपैकी एक आहे. नर हा वानरांचा पूर्वज अंश आहे. तसेच कपींचा स्वामी कपींद्र श्रीराम आहेत. अशा श्री विष्णूंचा सातवा अवतार श्रीराम कपींद्रांना नमस्कार करू. पाचशे दोन. भुरी दक्षिण. भुरी दक्षिणा म्हणजे यज्ञाच्या वेळी भरपूर दक्षिणा घेणार आहे. भुरी म्हणजे खूप दक्षिणा, दान. यज्ञ संकल्पना हीच मुळात ऋण फेडण्यासाठी आहे. यज्ञाद्वारे देवतांना, पंचमहाभूतांना हविर्द्रव्य अर्पण केले जाते. त्यांना संतुष्ट करून आपले इप्स-, इप्सित साध्य करणे, ज्याद्वारे हे सृष्टीचक्र अव्याहत निरंतर अबाधित राहते. हिंदू धर्मामध्ये यज्ञ परंपरा वैदिक काळापासून चालत आलेली दिसते. मनोकामना व अनिष्ट निवारणासाठी रामायण महाभारत काळापासून तर काही लोक स्वर्ग सुखासाठी यज्ञ करतात.
अनेक कामनांसाठी अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत, जसं पुत्रकामेष्टी, राजसूय इत्यादी. बलिराजाने स्वर्गावर राज्य करण्यासाठी केलेला यज्ञ वामन बली कथा येते. यज्ञ, यजमान, याज्ञिक या तिघांच्या संतुष्टीतून घडणारे कार्य असे म्हणूया. दक्षिणा म्हणजे ब्राह्मणाधिकास धर्माकृत्यासंबंधित द्यावयाचे द्रव्य. जे यज्ञपूर्तीसाठी दक्षिणा देतात ते यजमान स्वर्गलोकी वास करतात. जे अश्वदान करतात ते सूर्यासह आकाशात संचार करू शकतात आणि जे वस्त्रदान करतात ते आपल्या आणि इतरांच्या आयुष्याची वृद्धी करतात. दक्षिणाश्वम दक्षिणागाम ददाती दक्षिणा चंद्रमुत उद्दीर्णम उद्दीरण्यम दक्षिणान्न अवनुते यो न आत्मा दक्षिणाम परमकृणोते विजानन. ऋग्वेद दहा एकशे सात सात. याज्ञिकाला, पुरोहिताला संतुष्ट केले तरच तो भरभरून मंगल आशीर्वाद देतो. ब्राह्मण हे भूदेव आहेत, ते भगवंताचे मुख आहे. विश्वामित्र, व्यासमुनी, वसिष्ठ वगैरेंनी विश्वकल्याण समाजोद्धारासाठी यज्ञ केले. राजे, दैत्य, असुर सत्तेसाठी यज्ञ करीत. विश्वामित्र, वसिष्ठ, राजा त्रिशंकू ही कथा सर्वज्ञात आहे. भरपूर द्रव्य दक्षिणेसाठी चढाओढ लागत असे. भगवंताला तुष्ट करून सृष्टीरचनेसाठी सर्वप्रथम ब्रह्मदेवाने स्वतःच्याच देहावर यज्ञ केल्याचं भागवतात सांगितले जाते. हा सर्वश्रेष्ठ यज्ञ आहे. स्वतःचे समर्पण करणे हीच भूरी दक्षिणा. कायेन वाचा मनसे निर्वा बुद्ध्यात्मना वानुसृत स्वभावात करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयेत. भागवत अकरा दोन छत्तीस. मनुष्य शरीराने, वाणीने, मनाने, इंद्रियाने, बुद्धीने, अहंकाराने किंवा स्वभावाप्रमाणे जी जी कर्मे करील ती सर्व कर्मे त्याने त्या परमपुरुष नारायणांना समर्पण करावीत. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति. गीता नऊ सव्वीस. कृष्णार्पणमस्तु. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. गीता नऊ सत्तावीस. द्रौपदी, गजेंद्र, रंतिदेव, शबरी, एकनाथ, नामदेव, ज्ञानदेव या सर्वांनीच आपल्या कर्माची देहाची आहुती समर्पित केली. हे सर्व भूरी दक्षिणा झाले. असे भूरी दक्षिणा श्री विष्णूंना वंदन करू, जे आपल्याला भूरी दक्षिणाचा अर्थ सांगतात. अशा प्रकारे श्लोक क्रमांक सहासष्ट आणि नाम पाचशे दोन इथे संपन्न झाली. हरि ओम.